पालघरच्या चिंचणी रस्त्यावर कार आणि पिकअपचा भीषण अपघात झाले. दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक बसली. या अपघाताचा थसार थरार सुद्धा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. कारमधले तिघेही जखमी झाले आहेत आणि त्या जखमींमध्ये दोन महिलांचाही समावेश आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पालघरच्या चिंचणी रस्त्यावर कार आणि पिकअपचा भीषण अपघात झाले. दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक बसली. या अपघाताचा थसार थरार सुद्धा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. कारमधले तिघेही जखमी झाले आहेत आणि त्या जखमींमध्ये दोन महिलांचाही समावेश आहे.